माननीय न्यायमूर्ती श्री शिंदे समिती चोवीस बारा तेवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे तसेच सामान्य प्रशासन विभागाच्या तीन अकरा तेवीस रोजीच्या शासन निर्णयामुळे सदर समितीची व्याप्ती संपूर्ण महाराष्ट्राकरिता वाढवण्यात आलेली आहे सर समितीचा आज हा दुसरा अहवाल माननीय जस्टिस न्यायमूर्ती संदीप शिंदे सर सादर करणार आहेत मी त्यांना विनंती करतो की मान्य मुख्यमंत्री महोदयांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना अहवाल सादर करावा धन्यवाद मी माननीय जस्टिस शिंदे सरांना विनंती करतो की थोडक्यात आपलं ब्रीफ प्रेझेंटेशन अच्छा ओके सर थँक यू सात ओके <laughs> जस्टिस शिंदे कमिटीचा दुसरा अहवाल आज या ठिकाणी सादर केलेला आहे आणि प्रसंगी उपस्थित आपले आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र जी दुसरे आदरणीय उपमुख्यमंत्री दादा उपसमितीचे अध्यक्ष दादा पाटील आणि सर्व मंत्री महोदय जस्टिस शिंदे कमिटी आपण गठीत केल्यानंतर त्यांनी ज्या काही नोंदी शोधण्याचं जी काही कार्यवाही केली त्याबद्दल आपले भांगे साहेबांनी सविस्तर सांगितलेलं आहे त्यांची कार्यपद्धती एसओ पी आणि त्यातून जे काही आपल्याला अभिप्रेत असलेलं काम अतिशय चांगल्या प्रकारे जस्टिस शिंदे कमिटीने केलेला आहे पहिला अहवाल आपला सात नऊ दोन हजार तेवीसला आपल्या नाही तीन अकरा तीसदा तेवीस रोजी पहिला आपल्याला अहवाल दिला आणि आज दुसरा अहवाल त्यांनी सादर केलेला आहे त्याबद्दल मी शासनाच्या वतीने जस्टिस शिंदे साहेबांचं आणि त्यांच्या कमिटीला मनापासून धन्यवाद देतो त्यांचा आभार मानतो आणि डिटेलमध्ये आपण त्याचं प्रेझेंटेशन <coughs> आपण घेतल्यानंतर पुढची जी काही कार्यवाही आहे ती आपण करूया पण आज आपण गेले जबाबदारी दिल्यानंतर ते काही जस्टिस शिंदे आणि त्यांच्या कमिटीने सर्व आपली टीम कार्यान्वित करून जे काही पूर्ण मराठवाड्यामध्ये आणि राज्यभरामध्ये आवश्यक ते काम आवश्यक ती कार्यवाही अतिशय चांगल्या प्रकारे केलेली आहे आणि त्यामुळे मी त्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो विस्तृतपणे आता मी काही सांगत नाही परंतु त्यांनी केलेलं काम आपल्याला मनापासून शासनाच्या वतीने आपल्याला मनापासून धन्यवाद दुसरा अहवाल आपण सादर केल्याबद्दल थँक्यू सर